मित्रांनो जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कारण आपला मित्र येतोय. जंगली आलाय आपला
आलं.
Blog bro.
Hello गाईस, आज आम्ही सकाळी आलोय पतंग पकडायला.
आम्ही आता पूर्ण जंगलात आलोय पतंग शोधायसाठी. त्याच्याकडे कष्ट चालू आहे. आणि मित्रांनो उद्या मकर संक्रांत आहे, त्यासाठी आपला मित्र पतंग शोधतोय.
तर तू ये फक्त माझ्या पाठीने. तुला आपल्या वरती पण बघ, बघतो आपल्या वरती
ना.
इकडनं जाऊ. ब्लॉग चालू आहे की बंद आहे?
चालू आहे. तुझे कष्ट दाखवायचे ना. पतंग काय एक भेटली नाही अजून. अरे बघ
लावडा, ही चिंदी पतंग आहे, ही काय घ्यायची?
मित्रांनो, एक पतंग भेटली आहे आता.
ही पकड.
आणि इकडे बघा सकाळ झाली, बघा सकाळ झाली बोलतो. मित्रांनो इकडे पूर्ण एअरपोर्ट आहे हा.
ती बघ.
इकडे वर पतंग आहे, आता ही आम्हाला काढायची आहे. आणि काट्याचं झाड आहे. आपला मित्र आले पतंग. आमचा आमचा आलो नको, त्यामध्ये मगाची काठी दे. आणि अशा प्रकारे आपल्याला दुसरी पतंग भेटली आहे. मित्र आपला खुश झालाय. काठी वर कर ओझा. काठी बघा मित्रांनो केवढी मोठी.
अरे लवड्या, ती बघ.
तर आता ही पतंग काढायची बघा, समोर आहे ती.
ती निघेल की नाही आमच्या <laughs>
खाली बुरुज आहेत. तर मित्रांनो अजून एक दोन पतंग शोधतो आणि आम्ही घरी जातो आता. आम्हाला एकूण तीन पतंग भेटल्या, एक त्या काकांना दिली आम्ही. तर जातो पुढे बघूया आता आपला पुढचा चालू. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
<laughs> काटे काटे लागले. ते आबू मांजा पण कोणीतरी नेली असेल पतंग बघ इकडे. अरे आबा आबा, अरे बघ इकडे इकडे
पतंग
मांजा. मित्रांनो ते बघा अजून एक समोर एक पतंग आहे बघा, ती आप- ती आता काढतोय परत.
जरा काढायची मुश्किल झाली आहे. तर आता इकडे जाणार काय आहे तर एवढ्या हल्ली मला अभ्यास करायला जायचंय.
अभ्यास कसला
अरे तुला मांजा आहे.
मला पतंग ठेवतो ना तो उडवशील. बेकार खाज लागली मला.
चला.
मित्रांनो पतंग आम्ही आलो काढून आलो, तीन चार तीन पतंग भेटले. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, आम्ही थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला परत. शाईशा इकडे लवकर ये,
फॉलोवर बता तेरे कितने हैं। अब चालू भी हो गया मतलब? तो वो तो देखा मैंने।
ये लवकर ये लवकर ये, ये इकडे लवकर ये बघ,
जा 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 जा, तो चालला बघ फिरायला।
ये लवकर,
जा घेऊन ये.
जा,
ये लवकर ये.
वो पैर में देखो उसके फंस गया।
पायात तिचा अडकलाय बघ तिकडे.
खाना नहीं नहीं दो, फिर मैं खा के निकलता हूँ।
हात सोडून कशाला यायला बघते? अगं.
आपला मित्र उठलाय. Good morning. कानात बर्ड बीड्स घालून आलाय.
हाय अडवी.
ही
ए कुछ नहीं बोलेगी वो बस तेरे को हिलाएगी.
रडवलं ना त्यांना आता, म्हणून बाहेर आणलं.
हे बघ, हे बघ, मांजा बघ.
चालला चालला आयटमशी बोलाय चालला. आता हा दुसरा आला.
आम्ही
दोन चोमे.
दुसऱ्याला पकडलंय, जेलमधून आलाय.
अरे
ते जाऊया आपल्याला खेळायला.
चल.
आता कोणासोबत घ्यायचं?
हा बघ, हा तर रेडी आहे, हा प्लेन आहे तिकडे.
H P H P.
एवढा पतंग पकडायला गेलेलो सकाळ सकाळ वाडीत.
कुठे? तिकडे पुढे.
अरे बाबा, याला खाज कुठल्या लागले.
आणि आम्ही इकडे गाणे ऐकतोय. आणि आता थोड्या वेळाने आम्ही आता पतंग उडवायला जातोय. हे बघा पतंग आहे, खिडकी इकडे ठेवली आहे त्यांनी. आता आपल्या मैदानामध्ये आम्ही पतंग उडवायला जातोय. थोड्या वेळ गाणे ऐकतोय.
हॅलो, जाऊया ना पतंग उडवायला? कॉल करतो, निघालो की.
मी आता घरी होतो. आता आम्ही जातोय पतंग उडवायला. मला काय पतंग उडवता येत नाही, आपले मित्र आहेत पतंग उडवायला. हा इकडे आणि आपल्या इकडे वाडी आहे, मैदान आहे आपलं मोठं. पोरं आतमध्ये आहेत, उडवत आहेत. आणि मित्रांनो, आपलं क्रिकेटचं ग्राउंड आहे इकडे, हे बघा.
तुला बोल मला हिची तुझी पतंग.
पहिले पतंग कुठे होती माहितीये काय?
तिकडच पडलेलं, तिकडं आहे.
कुठे?
एकदा एकदा परत बोल ना, एकदा परत बोल. भावाने पतंग उडवली आहे.
कॉलेजची नाही.
भावाने एकदा व्हिडिओ काय ते व्हिडिओ बोलतो. भावाने एकदा पतंग उड बदवली पूर्ण आपली. हे बघा. या पाय काप.
बाप तो इथून जाते भावा.
ठीक आहे, फक्त पतंग आहे ना पूर्ण. तर मित्रांनो, आपली पतंग एक गेली आहे, आता दुसरी उडवतोय आम्ही. जवळ अजून पतंगीचा स्टॉक लय आहे आपल्याकडे. दुसरी पतंग उडवतोय आम्ही. कुठे गेली मित्रांनो? इकडे कुठेतरी आहे पतंग, ती बघा.
तू माझ्या बोल.
मित्रांनो, आपल्या इकडे पतंग आहे बघा. आणि इकडे अजून सगळे उडवतात पतंगी. इकडे आपला आऊ उडवतोय. मित्रांनो, पतंग उडवून झाले, आता आम्ही जातोय घरी, कंटाळा आलाय. बघा, यांची पतंग कापली, यांची पतंग कापली आहे. याला ओळखतच असाल.
कोणी कापली आहे ना? आता कोणी?
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पोरं खेळायला दाख- गेली आहेत. दाखवतो तुम्हाला.
आउट कर मग मला, मी बॅटिंग देतो.
ए हब
Hello guys, guys, come on guys.
त्याची विकेट पडली. युवरा आउट.
दिसतो दिसतो तू.
मी दिसतोय का? विकेट दिसतो.
चालू.
हे मला घ्या आजचा व्हिडिओ.
इकडनं ओरडा, इकडनं, हे इकडनं ओरडा. हो हो, येशील किती अजून तू?
हा, याला ते ह्याची व्हिडिओ काढायचे.
मित्रांनो, खेळताना पतंग आले इकडे आणि पकडतायत बघा कसं पोरं. मित्रांनो, पूर्ण पतंग पकडायची ही चालू आहे.
इकडे डाग आहे.
पतंग पकडायला दुसरा मित्र आलाय आपला.
हा लुक्का काय करतोय इथे? हा, इथे.
मित्रांनो, अजून थोडं खेळतोय आम्ही.
हे टकल्या, एक टप्पा आउट ठेवूया.
या जंगलीला सकाळी तुम्ही बघितलंच असेल.
मार लवड्यानो, जा ना मार.
चले मध्यम पासून बॅटिंग, मध्यम पासून बॅटिंग.
एक बॉल बाकी आहे.
हे चला, एक टप्पा आउट.
नाही, गद्दारी आहे.
ही ही ब्लॉग मध्ये कमीच दिसते आपल्या. मित्रांनो, इकडे पतंग परत काढतोय बोचा आपला.
निघाली बच्ची, निघाली, निघते निघते. मोठा बांबू घे मग.
तिकडे वर आहे ना, पिंक कलरची पतंग आहे.
बघा बघा बघा, आंबे चोर आले.
ए आंबे चोर.
गावठी आहे, गावठी आहे, गावठी.
उचल उचल वरती उचल. तो बांबू घे ना तू.
तर त्याला उचलून घे ना.
अजून शेवट दोन दिवस बाकी थांब.
आणि काढले भावाने आपल्या पतंग.
लव यू ना भाई, लव यू. थांब आलो.
तो मग काय करू?
आली आली आली.
ते पाड पाड.
ए पाड पाड पाड, ए पाड पाड.
मेरी मम्मी चिल्लाती है.
इसका ये किधर से आया?
चला उद्याची सोय झाली रे, उद्याची सोय झाली. ए भाई वो पतंग उड़ा रहा है देख, पत्रे पे जो देख.
मित्रांनो आम्हाला अजून एक पतंग भेटली आहे.
या झाडावर होती.
उद्याची सोय झाली,
अरे नाही, त्या झाडावर.
अडकली होती. तर मित्रांनो आता खेळून नाही झालंय आणि संध्याकाळी आम्हाला मांजा भरायला जायचं आहे. हा बघा, पण याला पतंग उडवता येत नाही, उद्या समजेल.
फुगे उडवायचे उद्या, फुगे.
तर तुम्ही रात्री ब्लॉग खेळून झाले आता हे बघा. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, कारण का संध्याकाळी आम्हाला फिरक्या पतंग आणि फिरक्या भरायला जायच्यात मांजा.
संध्याकाळ तर झाले.
तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला संध्याकाळी, सॉरी रात्री. बाहेर जमले जाता. आता आम्ही जातोय पतंग घ्यायला जातोय. मित्रांनो आपण आता तर मित्रांनो आता आपण आपल्या बाबांच्या मंदिराजवळ आलोय.
बाबा ती बार्सलोनाची फॅन आहे, बार्सलोना.
फक्त मित्रांनो तीन दिवस बाकी आहेत आता फक्त. ओम साईराम बॅनर, फक्त तीन दिवस बाकी आहेत. मित्रांनो आता आम्ही मार्केटला आलोय.
ए महिला सांग बोललो ना. ही बघ आंबी मोठी
ते मला ही पाहिजे. पण आलोय आतमध्ये दुकानामध्ये, शॉपमध्ये आलोय आता. आणि इकडे आपली पोरं घेत आहेत पतंग अजून.
वो बीच वाला दिखाऊं, काला और लाल वाला दिखाऊं? एकदम ऊपर वो साढ़े चार सौ वाला थोड़ी।
बोट कापलंय म्हणून, नाही तर उद्या या वाडीमध्ये कोणाची पतंगच उडायला दिली नसती. हे बघ,
भावाचा आपला हात कापलाय, तो पण मांजानेच कापलाय हात,
चायनीज मांजा यूज करू नका, असं होतं.
घातक आहे.
बोला तुला कसं
तर भावाने बदाम पतंग घेतली आहे.
दे पतंग
कोणाचे आहे?
आऊच्या फुल दाखव ना.
तर मित्रांनो आता मी मार्केटमधून घरी आलोय आणि आम्ही आणि फिरकी.
तर हा मी व्हिडिओ इथेच एंड करतो, कारण का उद्याचा व्लॉग वेगळा होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आईने हजार रुपये दिले आहेत पतंग घ्यायला. आम्हाला काय पण आ- पण आम्हाला काय पतंग उडवता येत नाही.
हजार रुपये. अरे आम्ही सई घेऊन आलो,
आपण काय करायचं, फक्त खायचं खायचं काम करायचं आपण.
आम्ही सई घेऊन आलो, आम्ही सई घेऊन आलो.
खायचं काम करायचं.
हे बाजू हटो.
ज्याची पतंग येईल त्याला मांजा पकडायचा.
गायब गायब.
बराबर आहे. आहे.
हो. तो बघ, तो बघ.
आमच्यात अं, पतंग उडवणारे आम्ही दोघंच आहे.
हा, आम्ही दोघं बादशाह एकदम पतंग उडवण्यामध्ये, तुम्ही पाहू शकतात.
हा, तर पैसे दुसऱ्याचे असले तरी पतंग आमची आहे.
हा, कॉलर आमची बघा कशी एकदम टाईट टाईट.
हा, एकदम ताट ताट.